आज तुला समजले असतील ना माशांचा जाती इतके असतात.
हा? हो, नाही आपल्याला काय काला मासा, लाल मासा.
<laughs> काल मासा, जिताडा. आता खरी एंट्री केली काय गुड्डू?
काय
तुला वाटत नाही चुकीच्या जागेवर आलो ना आपण?
नाही, एकदम बरोबर, एकदम जिथे जायचं होतं तिथेच आलोत आपण.
<laughs> एकदम एकदम चुकीच्या जागेवर आलो.
नाही.
<laughs> अरे बाबा बाबा, मित्रांनो मस्त दरवाजा लावून रील्स बनवत होती बाहेर, तर कसली घाबरली, एवढी घाबरलीस?
घाबरली मी.
घरातल्या घरात घाबरतस?
जा जा, नाही
घरातल्या घरात घाबरतस?
नाही,
मला मस्त बाहेर होतं, तुम्ही आत बसा बोलतो, मला लाज वाटतंय.
लाज नाही, मला ह्याचीच भीती वाटती म्हणून मी बोलत होती.
हा. सो चला मित्रांनो, आता आम्ही निघालो खारघरला.
असेच आहेत ते नेहमी, असंच करतात माझ्यासोबत.
खारघरला खारघरला.
एखादी रील 5 मिनिटं अगोदर तयारी झाली माझी, मी बोलली एखादी रील बनवते, त्यात पण आले मधीच.
पण तू प्रत्येक वेळी लाजायला कोणाला पाहिजे सांग?
लाजत नाही, मला ह्याचीच भीती होती का तुम्ही तिथून कॅमेरा चालू कराल म्हणून मी दरवाजा लावून घेतला.
सो चलो आता आम्ही निघालो खारघरला आणि खारघरला कशासाठी चाललो ते तुम्हाला समजेलच.
असं.
मॅडमला दुबईला नेते आज मी, दुबईला.
हो, दुबई की सफर.
<laughs> सो चलो, भरपूर उशीर झाला, रील्स बिल्स आता बाजूला ठेव.
आता एक करेन, तुम्ही का मला चुकवलंय?
नको नको, चल चल चल, भरपूर उशीर झाला, चल निघूया, चल.
नाही. <laughs> चला चला, आम्ही आता पोचलो आणि हा दादा भेटलेत आम्हाला. <laughs> आणि इथे पार्किंगला,
पोचले पोचले 50 पार्किंग आहे, आला नाही काय नाही त्याच्या आधीच पार्किंग.
हो पेड पार्किंग आहे इथे. <laughs>
आता आतमध्ये बघूया काय काय अजून.
हो, पार्किंग पण फुल झाले, फुल पब्लिक आहे आज पण. आणि एंट्रीलाच तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे.
भारी व्ह्यू आहे ना, समोरचेच भारी व्ह्यू आहे एकदम.
हो, खूप भारी वाटतंय.
आणि
समोरूनच एवढा भारी आहे तर आतमध्ये गेल्यावर तर तेवढंच नाही.
हो, आणि आपल्यासाठी अक्षय दादा थांबलेला आहे बराच उशीर, त्याला कॉल लावतोय, बघतोय का बघूया आतमध्ये कसा काय आहे.
कुठे आहेत? हा हो,
दुबईला आणली तुला,
दुबईला आणली काय? असेच आहे ते चुंगूस.
दुबईला घेऊन आलोय.
<laughs> फसवतात मला, नेहमी फसवतात, नेहमी फसवतात.
हॅलो, किधर? ह्या दुबईला आणले, दुबईला. ये इकडं दिसला सोबत
कुठे आहेत? आणि इथे आहे ticket counter, per person 100 rupees ticket आहे. आणि यांचं काय चाललंय, मी काढते का तू काढते का?
आलेपासून नुसतं पैसेच करतात तुझ्याशी.
<laughs> पोचल्या पोचल्या नुसतं नोटा काढायला लागतात आणि आतमध्ये जायची तर मला तर जाम घाई झाले. हो चला इथे घ्या ना इथून.
हे बघ, जास्त पब्लिक यावच्या आधी असे जा, खाऊन पिऊन घेऊ आपण.
<laughs> बघा दादाचा ब्लॉग बघणार आहेत.
नाही रे, थांबा, आम्ही तुमच्या, आम्ही मस्ती करता.
काय ग वहिनी, आमची वहिनी नवीन नवीन आहे म्हणून लाजते.
लास्तान वहिनी या. हो, या त्याच होत्या हो आपले इथं बोटीवर, आता लाजतात.
बोटीत.
100-100 रुपये तिकीट काढलाय पर पर्सन. आतमध्ये आता माहिती आहे आपल्याला डॉल्फिन. <laughs> काय रे, काल मासं बघायला भेटतील.
काल मासा बघायला भेटन का माहिती?
मस्त डॉल्फिन, जितारी, फंटूस.
समोरच पापलेट लागले. हे बघ लाल मासा.
समोर एवढा मोठा ए, आपल्या घराच्या समोर एवढा मोठा तला आहे, त्यांचं कधी मासं नाही बघायला चांगलं नाही, इकडे आणलं पैसे भरून मासं बघायला.
हा ते मासा नाही बघलं आम्ही. हो लाल मासा आहे इथं, लाल मासा.
हा आतमध्ये बघू चल अजून कंच कंच मासं आहेत बनवलाय.
चला
बाकी भारी. हे महिनाभर आहे ना यो, महिनाभर.
काय माहिती, महिनाभर आहे का?
इथून एंट्री आहे काय?
फिश म्हणाले
हा चलो, आता एंट्री केलेली आहे आम्ही आतमध्ये.
नाही केले अजून, बाहेरच आहेत तुम्ही ना.
म्हणजे आता केली ना. ए do not टच आहे, नाही तर उड्या मारशील.
हा
भाई एसीबीसी आहे वाटतं पद्धतशीर.
हे बघा, हे बघा,
अरे ए ये बारीक मासा आहे.
हे बारीक आहे. लाल माशांचं पिल्लू आहेत
ही भक्ती सांची जात आहे.
हे, लाल लाल माशांचं पिल्लू आहेत.
अरे हे बघ भारी वाटतं तू. लाल माशांचं पिल्लू नाहीये. हा
काय
पिठांचे टुकरे आहेत काय?
मांदेली, मांदेली हो,
हे बघा पापलेट,
हे बघ येल्लो येल्लो.
पापलेट
दापोड्याचं पापलेट आहे ते. इकडे पण आहेत.
इकडे पण आहेत.
हे नावं लिवली ना वरती काय कांचे.
लिहिलेत.
हे बघ, हे भारी मासा आहेत ना.
हा एंजल एंजल एंजल
एंजल, एंजल मासा.
भारी आहे ना.
हो हो, एंजल मासा.
एंजल असे असतात का?
थांब, त्यांना डिस्टर्ब नको करू, फोटो काढायचा आहे. यो बघ टायगर, टायगर मासे. मेन मेन अजून बघायचा बाकी आहे काय? चल आता तुम्हाला मेन मेन मासे दाखवतो. ये का आपण घरा बघता रोज.
फिश टँक मध्ये बघतो आपण.
हे यो काला मासा. तिथं बोयटा होती, बोयटा नाही घेतली. यो खरा काला मासा आहे, एकटाच आहे तुझ्यासारखी.
काला मासाच आहे ते. माती खाते, माती खाते तो.
तू काय खात? बोयटा, बोयटा बघायचं. यो पाणी तरी बदला रे आणा बरा.
पाणी
कोमट पाणी आहे.
हे कोमट पाणी हो, पाणीच कोमट आहे.
झोपल्यान का
ये धंदालन.
दिवसभर करतील काय?
झोपल्यान ते.
हे कुठले चिल्ली मास?
वाव, भारी आहेत ना.
हा,
हेल्मेट घातलं का?
हेल्मेट घातलं ना ताई, लाल हेल्मेट.
हेल्मेट. वा,
अर्धी कलर लागले त्यांना.
हे पण हे जरा युनिकच आहे ते बघ.
भारी वाटतं. मस्त आहेत ना?
हो, आज तुला समजले असतील ना माशांचा जाती इतके असतात.
हा हो, नाही तर आपल्याला काय काला मासा, लाल मासा, जिताडा, कसला.
<laughs> काल मासा, जिताडा, कटला, मांदेली.
हे पण मस्त वाटतात.
ही आता आता वाढली ना, ही दोन होती.
ब्लॅक मुरे आहेत वाटतं या.
हो, ब्लॅक मूर, ब्लॅक मूर आहे ती.
हा, मग एक मूर आणि एक मुरिया.
एक मूर ना बाकी मुर्या. हे गावठी पापलेट.
भारी वाटतात ना?
हा,
चिंगडे
शिंगाली, शिंगाली, शिंगाली आहे ती, शिंगाली.
कॅटफिश.
दुबईवाली शिंगाली आहे ती बघ ना.
हो,
नाही पण भारी आहे, 100 रुपये वसूल आहेत.
यांचा एक्सरसाइज चालू तिकडे बघा.
<laughs> बघ एक्सरसाइज करतोय.
एक्सरसाइज.
रामदेव बाबा का गेलता वाटतं.
जाऊ दे, आपण मजा मस्ती करून पैसा वसूल करू आपला. आता खरी एंट्री केली काय? ओ, हाताची पकड पकड पकड, बघ भेटते का?
भारी. यो बघा, यो बघा, हो, यो बघा.
भारी वाटतंय ना. यो बघ, यो बघ कसला भारी आहे.
यो बघा कसं
हे माणूसच वाटते रे, <laughs> माणूसच वाटते, भक्तीचा भाऊस <laughs> ना.
माणूस
भारी आहे, भारी.
भारी वाटतंय ना? हे बघा कसलं मासं मोठं मोठं. दोन टायमाचं जेवण वर
दोन टायमाचं जेवण होईल.
एक मासा.
एक भेटला तरी, <laughs> एक भेटला तरी काम होईल. पण यो बघ
भारी.
काचा फुसाला पाहिजे तर जराशा. काय रे
हा
एसी.
यो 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 मासा कोणता
यो यो देव मासा. <laughs> यो मासा कोणता देव मासा.
नाही हो. आता थोड्या वेळात आपल्याला डॉल्फिन पण बघायला भेटतील ना दादा?
येस, हे बघ
दादा आलेले होते, दादा सांगतात डॉल्फिन आहे.
दादा आलेला.
मीच आता आलो बाबा.
<laughs> ये का बुवा?
वावगुळ आहे का काय?
भारी वाटते पण.
हे बघा, हे बघा, हे मस्त वाटतं.
ही आता वाढ झाली यांची.
आता
<laughs> महिनेभर.
होतील, महिनाभरात होतील.
वरचा खुला ठेवलाय ना? हा खुला आहे वरचा, वरचा ओपन आहे.
खुला आहे.
अरे बिना ओपन के वो वीडियो से
काय हो भाऊजी, बघा बघा, आनंद घ्या, माशांचा आनंद घ्या, माशांचा आनंद घ्या.
भाऊजी इथं बोलू का तिकडे बोलू?
यो डेमो ठेवलाय.
कसला मोठा आहे.
वय वय, उठ र उठ र.
उठ, झोपली.
हो
हो, इथं तर काहीच नाही राहिलं.
भिकरा भिकरा मासा एक नाही दिसला अजून. पट्टा मारल्यावर पालणारा.
ये बघा, झोपतात, झोपलेत.
हा
आता मोठे मोठे मासे, आता मोठे मोठे मासे.
काय आता मोठा आहेत काय?
हा, यो बघा मासा
यो बघ, यो बघ, यो भारी आहे बघ,
केवढा वेगळा आहे बघ. त्याचा फोटो घे, फोटो घे.
भारी वाटत ना?
यो भारी आहे ना.
हा.
ए तो पहिला बघलेला तोच आहे, यो
नाही,
तोच आहे ना पहिला बघलेला तो. यो बघ,
हे बघा, भारी आहे ना? ही काय जात असेल?
यो बघ, यो बघ.
चोच घेऊन गेला.
ए थांबरा, इथं मोठं, यो बघ, मोठं मोठं लावलं ना आता. पण इथं कमी क्वांटिटी आहे.
हो, यो बघा कसला मोठा आहे.
यो बघ कसला आहे.
इकडे बघा. हो,
ओ ओ ओ काय कावला.
कावला मासा, कावला, कावला असं, कावला असंच असते ना, कावला मासा.
<laughs> हो निस ई बघ, या तुझ्या मैत्रिणी सगळ्या.
जत्रा. ही बघा, पिंक पण आहेत, कलरफुल,
भारी वाटते ना.
मस्त वाटतात. संपला काय?
ए कपलं 100 रुपये, कपलं 100 रुपये.
संपलं? थोडासा पुढे अजून नाही संपला.
संपला ना.
बघा, एक एके जागेवर स्थिर राहील.
हो भीत पण नाही रे, त्यांना सवय झाली आता.
हा,
मग ती शाळेत तर कधी शिकली नाही आणि इथं आली पुस्तक घ्यायला.
आणि हातात
नाही नाही नाही,
<laughs>
कोणाच्या हातात?
जबरदस्त. आम्ही यांचे रोज व्हिडिओ बघतो, जबरदस्त. आम्हाला वाटते 12 कधी वाजतात ना, कधी भक्ती पाटीलचा ब्लॉग येतोय, आम्ही एवढी वाट बघत असतो माहितीये का.
Thank you, thank you, thank you, thank you.
आम्ही म्हणजे एकदम भरपूर फॅन आहे त्याच्या, खरंच एकदम मस्त. आणि एक दिवशी आम्ही तुमच्या घरी येणार पण आहोत.
या या, नक्की या, नक्की या.
आम्हाला मस्त की डाळ उंडी.
दालमुंडी बनवू, या नक्की या, नक्की या.
आ?
नक्की या.
चला आता पोरीला जरासा वाचायचं आहे म्हणून पुस्तक घ्यायला आलोय.
खायचं
ना पुस्तकं कोणत्या हातात आहेत?
घ्या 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 बिंदास,
तुम्ही घेता, मी इथेच थांबले.
तो कुठला पुस्तक आहे बघ, रावण
काय रावण चाणक्य.
घ्या घ्या मस्त घ्या.
आणि चाणक्य नीती.
आणि हे बा असाच व्हिडिओ चालू राहू द्या एकदम. आम्ही तुम्हाला फुल सपोर्ट करतोय.
हो, असंच सपोर्ट ठेवा.
Thank you. <laughs>
हा का, पूर्ण सपोर्ट आहे, काय टेन्शन नाही अजिबात नाही.
हो,
भाईचा पण व्हिडिओ तुमची मम्मी बघून, भाई वगैरे, तुमची दीदी वगैरे, एक नंबर.
बरा वाटला तुम्हाला पण भेटून. <laughs>
thank you.
मस्त मस्त मस्त, राहू द्या असंच राहू द्या.
Thank you, thank you.
बस तुम्ही जेव्हा असं बोलता,
आपला मराठी माणूस पुढे जाईल ना तेव्हाच चांगलं वाटेल आपल्याला.
हो, तुम्ही
हो हो हो,
एक नंबर आहे.
जेव्हा असं बोलता ना तेव्हा आम्हाला अजून होप्स येतो.
अजून होप्स येत.
हा बिंदास. आता आम्ही एवढे व्हिडिओ तुमचं सॉन्ग बिंग बघतो ना, एक नंबर एक
Thank you.
Thank you.
Number. आम्ही येतो एक दिवशी, आम्हाला यायचे तुमच्या घरी.
या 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 या
बनवा एक दिवशी आम्ही येऊ.
पक्का या. हो हो.
या या. गुड्डू, तुला वाटत नाही चुकीच्या जागेवर आलो ना आपण?
काय नाही, एकदम बरोबर, एकदम जिथे जायचं होतं तिथेच आलोत आपण.
<laughs> एकदम एकदम चुकीच्या जागेवर आलो.
नाही,
चल बाहेर निघ पटापट पटापट बाहेर निघ.
आता जे पाहिजे ते घ्यायचं ना दादा.
हा
दादा
आता कोणच घेऊन येतो ना
काय
आ
तुम्ही, कोण भरून येईल आता ती.
बोलता? काय नाही, एकही वस्तू घेणार नाही बघ. मी पण बोललोय बिंदास घे, कारण तिथं स्वस्त असेल. <laughs>
तुला राग नाही, घे बिंदास. चल आता
आता मी जाम घेईन.
घे ना तू बिंदास, बघू काय ही बदका घे.
बघ का
बाय कसला ब्लिंक करतय.
क्लिपा बघा, क्लिपांचा भंडारच गोडाऊनच इथे टाकलं सगळं. क्लिप कानातले इथून चालू होता ते तिथपर्यंत. बापरे, तिकडे बघा
हो, प्रत्येक सेक्शन मधून काय काय घे.
प्रत्येक सेक्शन मधून एक तरी घ्यायला पाहिजे होता.
एक कानांचा घे, एक नाकांचा घे, एक गळ्यांचा घे.
एक गल्यांचा घे. हे बघा, हे माहित आहेत का तुम्हाला? हे काय आहे? ओळखा
त्या मना काय माहिती नाही.
ओळखा ओळखा काय आहे?
यो बाण मारत असतो तो निशाणा.
हा बाण मार
शेंड्यात अडकवायचं आहे.
अच्छा नको घेऊ, जायला कधी माझे मारशील.
शेंड्यात अडकवतोय का? आवडलं नूडल्स खायचा याचा.
नूडल्स. <laughs> काय काय रे बाबा, ही पेन्सिल ही बघ, पेन्सिला यो बरोबर
पेन्सिल, लिपस्टिक आहे ती.
माहिती आहे. घे आबाडा घे.
या काय घे
साला इथं फक्त माशांचाच त्या ठेवायला पाहिजे होता रे, या काय नाही त्यात ठेवलाय. <laughs>
50 रुपयाचं करायचं होतं यांनी.
मग
50 याचं
चला जत्रानच फिरतस रे बारीकशी तू. ह
मग फिरायला आता आले तर फिरायला पाहिजे नाही. बघा हे सगळं आहे इथं.
फिर फिर सगळा आहे ना, पण काय घेस नाही.
हो
गुड्डू घरान चार चार मक तसंच कुसलन.
हा हो.
त्या नाही उकरून खाय नाही तर बघ स्वीट कॉर्न खायचा आहे स्पायसी.
इथे कसा रेडीमेड भेटतो ना,
हा आता घरी गेल्यावर दाखवते हा कसं कुसवत ठेवलंस ते दोन मक. <laughs> ना घरात 31st ला आणलेलं तसंच तसं आहे.
ते ऐकलं मी नाही. तुमच्या हातात स्वतःने एक पहिलाच घेतलाय.
मी खात आणि इकडे भूता आहेत सगळी भूता. हे बघ, घेतला कुठं ह्यो बघ, याची लवकरच व्हिडिओ येईल.
हा, प्रँक व्हिडिओ.
तो काय प्रँक असेल ते तुम्हाला समजेलच.
हो.
कसा लागतंय?
मस्त स्पायसी आहे.
आता तर ही सुरुवातच झाली हा खावाची, आतमध्ये अजून दुकान असतील. इकडे बघा, हे बॉल याच्यात टाकले आणि नंबर आला तर भेटेल ती वस्तू आपली.
आपली.
आणि मी खेळणार आहे हो आता, तुझ्याशी काय होणार नाही. धर, आता मी खेळते बघ. काय पाहिजे फक्त सांग तू मला, काय पाहिजे तुला सांग,
काय काय घ्यायचा?
काय पाहिजे बोल.
ओ चला, जे भेटेल ते भेटेल.
हा
बघवा, लावा.
त्याला कॅश द्यायला लागेल
काय करू? अरे टाकू ना,
नाही, स्कॅनर आहे ना.
आहे ना?
तो पैसा देगा नहीं तो दौड़ेगा.
<laughs>
मेरे को कूलर चाहिए.
कूलर.
<laughs> गेला रे गेला,
अरे बॉल हलके आहेत वाटतं चेंडू ते. ओ ओ वा वा, ए शिट. द्या द्या इथं द्या.
मेन गेला, मेन गेला.
मी मी मी
आता काय
तीन तू आता
असं घ्या. मी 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 दोन चेंडू उचलले आले.
पाच टाकायला पाहिजे होता आपल्याला. काय नाही यावाचा रे, काय नाही,
ओ ओय ओय शिट, चारवतच जायचं होता.
काय नाही यावाचा, काय नाही. धाव धाव धाव, बघत काय.
शिट, दोन वर.
ए क्या मिला, ए क्या मिला?
मला वाटलं काहीच नाही भेटला, काही नाही भेटला. आत आली, चला आता.
मिलेगा मिलेगा. 8
4 5 6
5 हुआ, 5 10 11।
5 कैसा हुआ रे? 7
अरे तो
5 कैसे
हुआ.
3 2 5 ही होगा ना.
ये 2 है ना, ये इधर 2 है.
3 2 5 हो गया, 5 4 9,
हाँ 5 9
15
9 और 4
5 13
कितना? 13
15
2 15.
13 और 2
15
क्या है 15 में?
15 में क्या है? काय
अपने दोस्तों को बैठने के लिए भाई साहब।
घ्या आता काजवा.
अय्यो, अजून एकदा, अजून एकदा, अजून एकदा.
अजून एक नको,
भैया बॉल में कुछ वजन ही नहीं है, वो कैसे जाएगा?
मग त्यासाठी तर ठेवले ना.
अजून एक बोलत. घे 100 रुपयाचा घाला असता जेवायला पगार.
ओ
6 6 घाल, 6 6 घाल.
रिप्ले करते ना, चेंज चेंज रिप्ले करते ना, चेंज.
हाँ,
या बा आम्हाला पाठवून खाजवायला दिलंय. थांब थांब थांब, जाईल. ठीक आहे, अजून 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 घालव.
अरे यार नको ना.
ए ये क्या, ये रिटर्न रिटर्न
वो चीटिंग करेगा जैसे ही हो जाता रुक जाता है तो उधर से छोड़ना और
नाही, रिटर्न रिटर्न रिटर्न.
अरे चुप करो, कुछ भी बोल रहे.
हा
रेड पट्टी है ना, वही से छोड़ना है मैडम।
हा वही से छोड. चल कूलर पाहिजे आम्हाला.
3 3 6 हो गया, 4 10।
शीट यार, ते ना जावायचा होता.
आला तो 5 तरी बरा होता. काय नाही, डबल पाठवून घालवायला देईल.
चार.
काय नाही रे, हे बघ आता अरे बाबा, ये परत पाटण खाजवाला.
भैया किती? 6
ए भैया, कितना हुआ?
मी काय, अरे ऐक ना, ए अरे याच्या नोट ना ते.
4 7
6, 12, 13, 13 न 4 17.
15, 16, 17 17. भैया
थांब रे. ए 32 32.
अरे लग गया भाई साहब, भारी
लग गया, लग गया, लग गया.
30 नंबर बना, 30 नंबर में है भाई साहब.
घे आता 100 रुपयाचा.
50 मैडम,
चल ए, चल
चालला.
चला.
चल, thank you, धन्यवाद.
100 100.
अरे बैठ बैठ. अरे काय को, चल ये ले तेरा. अरे नाराज क्यों हो रहा है भाई? ले ले, तेरा रिटर्न दे रहा है ना मैं.
वैसा नहीं होता भाई.
नहीं यार, गरीब आदमी है हम लोग, कहाँ से पैसा लाएंगे?
अरे आपकी बीवी तो हम
अरे तुम्हारे पास कूलर है, मिक्सर है,
मिक्सर है, गॅस टाकली है.
चलो ये लो. नहीं यार, बराबर, हिसाब बराबर ना, हिसाब बराबर. ज्याला देवाच करणार पाहिजे. ए, चलो मिलते हैं कल. अरे कल फिर आएंगे.
काय
मग याच्या बदले काहीतरी दे, या तरी दे.
काय गाडी.
कानांचा कानांचा आम्ही. ए ओय,
चला हो.
याच्या बदले त्या तरी दे कानांचा. हा,
काहीतरी साप होतील.
असं 50 रुपयाला भेटतं आणि 50 रुपयाचं वसूल झालं. बस, धन्यवाद.
मंडळ आभारी है.
मिक्सर दिला असता तर जरा बरं वाटलं असता.
इसमें आपको नंबर बनाने का था साहब, क्या नंबर?
कितना? 50 ना?
100
अरे कसला 100 रे, 50 रुपये घे.
100. अरे ऐसा नहीं होता.
भैया इतना हल्का हल्का चेंडू रखे हो आप,
इसमें मैडम आपके ऊपर आप क्या नंबर लाते हैं, जो नंबर लाएंगे नंबर का
लेकिन वो चेंडू उसमें जाता ही नहीं.
ए ते दे.
चला फसवलं आपल्याला.
ए मग कॅमेरा दे म्हणा. 100 रुपये अजून घे, 100 अजून घे.
अरे सब
हा कॅमेराला.
चला
ए भूत बंगल्यात बसत आहे का? भूत बंगल्यात आहे तर,
आहे काय? चला आहे.
आहे तर. ए तान बस तान टिफिन बॉक्स मध्ये
चला ओढीन बसा, ओढीन बसा, ओढीन बसा.
होडीन. ए आजला कोण बोलला?
काय
थांब, एकाला कोणला तरी गंडवतो मी आता. मग आई बापच मारील पका घाबरला तर. थांबा थांबा थांबा, पोरं आलती, थांबा. आता बघा, आता बघा. नको रे, आईच बापूस आहे, नको, आईच बापूस आहे मागचे. चालता साप सोडतील.
याची जीवन यार.
शॉपिंग सेंटर संपल्यावर थोडा पुढे आल्यावर पाळणे वगैरे आहेत आणि इथे आल्यावर लहान मुलांची मजाच मजा. मी पण बसली असती पाळण्यात, पण दोन मेंबर एवढे डरपोक आहेत ना का ते पाळण्यात बसायला बघत नाही.
थांब थांब, एंजललाच घाबरवतोय मी आता.
तुमच्या मुलं काय
तुझी पाठवून होते.
कुठे? ती कुठे? हा, मागून जा, मागून, तुम्ही मागून जा,
थांब थांब, घाबरली पाहिजे तिने बघला.
तुम्ही मागून जा.
जाऊ दे चल. आता हिने क्लिप घेतल्या, जस्ट जस्ट क्लिप घेतल्या आणि इसरून आली, विसरले. बघा कशी चालली तनानत घेवाला.
भैया, यहाँ पे क्लिप रखी थी, मैं क्लिप रखी थी यहाँ पे. हाँ
गेली गेली.
देखो
<laughs> यहाँ पे क्लिप रखी है.
भैया,
<laughs> गेली ना?
ना इथेच होते वो
वो नहीं,
पेपर का पैकिंग था उसको.
800 रुपया का था, 800 रुपया का लिया था अभी.
हाँ भैया, बहुत चैप्टर हो तुम.
<laughs> बहुत चॅप्टर.
ओके,
अरे तू विसरून जातस. आयला बिचाऱ्याने दिले ना, बोलतो बहुत चॅप्टर हो. कशी रे माझी इच्छा आहे एकच दिवशी नवऱ्याला काहीतरी अशी विसरून जा.
एवढी दोन क्लिप, दोनच क्लिप घेतलेलं, ते पण इथे राहिलेलं. चला, इकडे बघा कसं पाऊस आलाय, हिवाळ्यात.
आम्ही निघालो तिथून आणि लगेच पाऊस लागला, लगेच.
हो, लगेच बघू, दाखवा.
इकडं बघ, आता बघ इकडं. हे डेंजरच पाऊस आलाय ना.
हो हो हो, पावसाचं होता आज.
पण आज दिवसभर वातावरण होता ना तसा पावसाचा.
आज तुम्हीच बोलले का?
मी बोललेलो पण ना आज पाऊस, मीच बोललेलो आज पाऊस पडेल असं वाटतंय.
हा, पाऊस पडेल असं वाटते.
फायनली पडला. काय जमाना आलाय
रस्ता ओला झालाय, म्हणजे कधीपासून पडतोय तो.
ए, काय जमाना आलाय. सकाळी थंडी, दुपारी ऊन आणि रात्री पाऊस.
ऊन पाऊस, हो ना, कलियुग.
कलियुग.
बघा रस्ता जाम ओला झाले, म्हणजे कधीपासून पडतोय इकडं.
मग हो, इकडं पडत असेल.
हा, मौसम सुहाना कोणता गाणी आहे ते?
सिंगर Bhakti Patil Thakur के साथ Pankaj Thakur.
आम्ही जेव्हा गाणी बोलतो ना, कर्करस
असा कर्कश आवाज मी अजूनपर्यंत आवाजलेला नाही. कर्कश
कोयल सारखं बोलाव.
कर्कश
आणि आम्ही दोघे असे सिंगर आहोत जे ज्याला नसते सूर, नसते ताल, नसते ते लिरिक्स धड.
<laughs> सूर नाही ताल. बाथरूम सिंगर ना आपण टॉयलेट सिंगर आहोत.
आमचे लिरिक्स पण एक या गाण्याचे थोडेसे, एक त्या गाण्याचे थोडेसे, असं करून आम्ही गाणी बोलतो.
एक त्या गाण्याचा थोडासा. नाही पण डेंजर पाऊस आलाय.
हो, जाम पाऊस आलाय. चला आता कुठपर्यंत पाऊस आहे बघू.
हो हो, मस्त फिरून वगैरे आलो आता घरी.
हा <laughs> वैतागलेत बघा.
<laughs> आणि तुम्हाला जर तिकडे जायचं असेल तर खास मासे बघायला जा, बाकी का आपली जत्राच आहे.
हो, भारी अंडर वॉटर फिश टनल मस्त आहे.
हो
मासे बघायला भारी मजा आहे. आणि जर तुम्हाला शॉपिंग करायची असेल तरीही जा, कारण मला एवढा काही जाऊन दिला नाही.
जा.
आणि
ए गप, जाऊन दिला नाही, बरोबर गेलीस, काय घेतलाच नाही.
हा मग गेलो ती मी. <laughs> हा आणि ऐका थांबा. आणि पाळण्यात बसायची हौस असेल तर इथे हौस नाहीये, त्याच्यामुळे मला पण बसायला नाही भेटला.
बिंदास जा. हा मला नाही जमत बाबा. सो मजा केली आम्ही, काय काय मजा केली ते तुम्ही बघितलाच असाल.
बघितलाच असेल तरी पण अजून पाळण्यात बसायची मजा मला करायची होती.
सो चल, तरी एकदा जावाच आहे हो तिला अजून, कारण मासं बघायला भारी वाटतंय.
हा खास. हा आणि पाळण्यात मस्त होडी पण होती, मला नाही बसून दिला. नाही म्हणजे मला बस सांगत होते पण हा.
हो हो, आपण गेलो ना बंद झालं, बंद झालं. 10 वाजेपर्यंत आपण शेवटपर्यंत होतो.
हा आणि मी एकटी नसती बस, मला बोलूनच देत नाही.
<laughs> आता वाजून कधी नाही दाखवत. नाही बोल बोल.
नको आता काय, आता सगळं बोललो.
सो चलो आता जेवायचं आहे आम्हाला, मस्त भाकरी विकरी आलेले आहेत.
हा
सो आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.